बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला यू पी एस सीचा रिझल्ट लागला आणि एक महाराष्ट्रामध्ये नाव चर्चेत आलं, ते नाव म्हणजे बिरदेव. कारणही तसंच होतं. साधारणतः एक लाख उमेदवारांमधून एका उमेदवाराची निवड होते, म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव उमेदवारांची, कॅन्डिडेटची स्वप्नांचा चुराडा होतो आणि एका विद्यार्थ्याच्या, एका कॅन्डिडेटची, एका उमेदवाराची स्वप्नपूर्ती होते, ते नाव म्हणजे बिरदेव. स्वयंस्फूर्तीने, स्वयंप्रेरणेने, आपल्या स्वतःच्या भावाने, आपल्या स्वप्नात आपल्या स्वप्नांच्यासाठी स्वतःच्या स्वप्नांचा चुराडा केला, या विचाराने झपाटलेले नाव म्हणजे बिरदेव. यू पी एस सीचा कुठलाही दिल्लीमधला क्लास नाही. पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये येऊन यू पी एस सीच्या नावाखाली, एम पी एस सीच्या नावाखाली घरच्यांच्या पैशाची उधळपट्टी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी यू पी एस सीचा रिझल्ट लागला त्या दिवशी हा बिरदेव मेंढरं कातरायचं काम करत होता. आणि त्याच्या सत्कार समारंभाचा म्हणताल तर एखादा आपल्या गावातला, आपल्या शेजारचा सरकारी ऑफिसर झाल्यानंतर डीजे लावून सत्कार केला जातो, परंतु ज्या सत्कार समारंभामुळं उभ्या महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या लक्षात राहिला तो बिरदेव, कारण धनगरवाड्यावरती, धनगरांच्या वस्तीवरती सत्कार साधारण साध्या पद्धतीने झाला आणि याच सत्काराने माझ्या महाराष्ट्रातील अनेक अधिकारी तयार होणार आहेत, अनेक अधिकाऱ्यांना प्रेरणा मिळणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण बिरदेव हा साहेब झाला. हा साहेब झाल्यानंतर बिरदेव फक्त साहेबच झाले नाहीत, तर त्यांनी हे दाखवून दिलं की हे शिक्षण फक्त फाईव्ह स्टार स्कूलमध्येच मिळू शकत नाही, तर ते गोरगरिबांच्या झोपडीत देखील मिळू शकतं. आणि परिस्थितीला आड करून शिक्षणाचा घो करणाऱ्यांना ही मोठी एक चपराकच म्हणावी लागेल. आणि साहेब, तुमच्या पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा.